आपल्या दारी संपूर्ण महाराष्ट्रात हा कार्यक्रम राबवला जाणार आहे सर्वसामान्यांच्या घराघरापर्यंत शासनांच्या योजना पोहचण काम सर्व शिवणितांना करायचे असल्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी विश यांनी सांगितले सैदामरी पंतप्रधानवाडा वाल्मिकीनगर येथील ड्रेनेज रस्ते काँक्रिटीकरण कामासाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या निधीतून दोन कोटी नवी करून या कामाचे उद्घाटन शनिवारी संत कबीरनगर येथे करण्यात आले या कामाचा पाठपुरावा कार्यक्रमाचे आयोजक दिगंबर विठ्ठल नाडे व संगीता नाडे यांनी केला दिदंबर नाडे हे अत्यंत मोठ्या आजारातून सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या आशीर्वादाने बरे होऊन आज शिवसैनिक म्हणून मोठे काम करत आहे गोरगरिबांची विकास कामे होणे हे महत्त्वाचे आहे सरकारच्या योजनांचा लाभ सर्वसामान्यांना मिळवण्यासाठी आपल्याला काम करायचे आहे लहान बाळांपासून तर महिला ज्येष्ठ नागरिक यांच्यापर्यंत वैद्यकीय योजना सर्व योजना पोहोचवण्यासाठी सर्वांनी काम केले पाहिजे पुन्हा या ठिकाणी आम्ही सर्वजण आपण सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी येणार आहे त्यामुळे तुम्ही दिगंबर नाडे यांच्या पाठीशी उभे राहा असे भुसे यांनी सांगितले यावेळी दिगंबर नाडे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले मी फक्त एक सामान्य सूचनिक

शिवाजीदादा भोर असतील आमचे असतील आणि आमच्या प्रभागातील संदीपराव धांके आणि माझ्या सहकारी माजी नगरसेविका समीनाताई नेमन असतील आणि या प्रभागातील सर्व नागरिक व कार्यकर्ते खरं तर साहेब तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या प्रभागामध्ये ड्रेनेजची खूप मोठी अशी समस्या आम्ही तुम्हाला भेटलो आणि त्या मार्गाने मी तुम्हाला त्या समस्या सांगितलं तर साहेब पंचवीस चोवीस पंचवीस वर्षापासून या ठिकाणी प्रमुख पाईपलांट टाकलेली नाही तरी आपण याच्यावर लक्ष देऊन आपण ते तत्काळ काम करून देण्यात आहोत खरं तर सगळ्या प्रभागातल्या लोकांनी या बसलेल्या सगळ्या लोकांचं पूर्ण स्वागत करायचंय की मी नगरसेवक नसताना एक सामाजिक म्हणजे काय असतो या नेते मंडळींनी दाखवून दिलेलं आहे या शिवसेनेमध्ये एकही शिवसैनिक जर ह्या पदाधिकाऱ्यांसमोर जर पोहोचला तर ते काम शिवसेनेकांना शंभर टक्के होत हे सर्वांना लक्षात ठेवायचं आणि तर मी सर्वांचा आभार मानतो की या ठिकाणी দাদাজি ভুসে সাব আজে দাদা সর্ব পদাধিক গরু মহারাষ্ট্র রাজ্যের কাজ আদা দিয়ে দাদাজি ভুসে आपल्या नाशिकच्या प्रभाग क्रमांक चौदा आपल्या या परिसरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि रस्त्याचं काम याच्या भूमिपूजन कामाचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी नेते मंडळी या वॉर्डातील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि खास करून ज्यांच्या पाठपुरावामुळे माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री भाऊन आहे आणि लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ कोण आहे एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या आशीर्वादामुळे आज आपल्या प्रभागामध्ये ही विकास काम संपन्न होत आहे माननीय माळेजी संविनाताई मेहमान संदीप डहाके मला वाटतं की यांच्यासाठी आणि एकनाथजी शिंदे साहेबांसाठी आपण टाळ्यामधून अभिनंदन केलं पाहिजे गेल्या अनेक वर्षांच्या पासून प्रलंबित असलेली ही विकास काम दिगंबर नाडेजी आणि या सर्व पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केला आणि आज प्रत्यक्ष कृतीमध्ये त्या विकास कामांचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे माझी आपल्या या कामाला शुभेच्छा देत असताना दिगंबर नाडेजी आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आव्हान असणार आहे कारण ज्या गोरगरिबांच्या वस्तीमध्ये ही विकास कामं तुम्ही करायला घेतली हे विकास कामं तर महत्वाची आहेतच परंतु ज्या पद्धतीने आता एक काही आपल्याला सांगत होती की त्यांचा एक दिव्यांग लहान बाळ आहे तर सरकारच्या अशा वेगवेगळ्या योजना असतात त्या योजनांचा लाभ सुद्धा जास्तीत जास्त लाभार्थ्यांना कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना काम करायचं आहे आणि म्हणून या विकास कामाच्या संदर्भामध्ये तर तुमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो तुम्हाला शुभेच्छा देतो मला माहिती आहे पाठिंबाच्या काळामध्ये काही वैद्यकीय अडचणींना सामोरदा याच जनता जनार्दना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही शिवसेना आपल्या दारी घेऊन आणि योजनांची शिदोरी या योजनेच्या माध्यमातून सरकारच्या अनेक चांगल्या योजना असतात परंतु तळागळाच्या त्या लाभार्थ्यापर्यंत ते पोहोचवणं यासाठी कागदपत्रांची पूर्तता करावी लागते आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम आणि उपक्रम त्या ठिकाणी राबवला जाणार आहे आणि प्रभाग क्रमांक चौदा मध्ये सुद्धा हा उपक्रम राबवण्याच्यासाठी शिवसेना तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील आणि अगदी लहान बाळांच्या पासून तर वृद्धांच्या पर्यंत ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ त्या पात्र लाभार्थ्याला मिळवून देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आज खूप कार्यक्रमाच्या दरबारामध्ये आम्ही आशीर्वाद मागण्याच्यासाठी पण लवकरच त्या ठिकाणी येणार आहोत आणि मला विश्वास आहे मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी छोट्यातल्या छोट्या समाजाच्या पासून तर अनेक चांगले निर्णय बरोबर ऐकलंय आणि म्हणून महायुतीला धनुष्यबळाला येणाऱ्या काळामध्ये तुमचे आशीर्वाद असतील हा विश्वास व्यक्त करतो तुम्हा सर्वांना धन्यवाद